प्रचारानिमित्ताने या कार्यक्रमामध्ये उपस्थित आपले राज्यसभेचे खासदार संसदरत्न धनंजय महाडिक साहेब, ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते लोकसभेचे खासदार प्राध्यापक संजयदादा मंडलिक साहेब, आमदार प्रकाश आबिटकर साहेब, उपस्थित माजी आमदार अमल महाडिक साहेब, माननीय ए वाय पाटील साहेब, उपस्थित मारुतीराव जाधव, के जी नांदेकर, बाबासाहेब पाटील, शिवाजीराव गोवाने, कार्यक्रमाचे अध्यक्ष विठ्ठलराव खराटे, प्रतापसिंह पाटील, उदयसिंह पाटील, सदाशिव पाटील, रणजित पाटील, बाबूराव पाटील, संभाजी किल्लेदार, वसंत पाटील या पॅनेलमधले आपले सर्व उमेदवार, मान्यवर व्यासपीठ आणि मोठ्या संख्येमध्ये आलेले सर्व बंधू भगिनी, सभासद, शेतकरी, युवा आणि आमचे सर्व प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आमचे सर्व सहकारी. प्रत्येक सभा जी गर्दी आणि उपस्थिती आहे एकापेक्षा एक वाढत चालली आहे. काल भुदरगडमध्ये जी सभा झाली ती ऐतिहासिक झाली, पण मला वाटते की त्याचं रेकॉर्ड आज निगवेमध्ये तोडलेलं आहे, याचं मी तुम्हाला अभिनंदन करतो. आता त्याच्यामुळे खासदार साहेब पुढे गेले की आमच्या कागलवर प्रेशर फार आलंय, तर पुढची सभा आमचीच आहे. आणि त्यामुळं आता आपल्याला मी सांगतो की आपल्या परिवर्तन पॅनल मधलं जे परिवर्तन शब्द आहे, आता हा फक्त पॅनल मधलं शब्द राहिलं नाही की आता वस्तुस्थितीमध्ये तुमच्या रूपाने आता येत्या तीन तारखेला शंभर टक्के होणार आहे याचा मला विश्वास आहे. जसं ए वाय साहेबांनी, खासदार साहेबांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की दोन हजार पाच ला स्वर्गीय राजे साहेब, स्वर्गीय मंडलिक साहेब पहिल्यांदा एकत्र आले आणि तेव्हाही आकडे त्यांच्या बाजूने नव्हते, पण तरी पण लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून परिवर्तन घडवलं आणि ज्यांना त्यांनी सत्तेची जबाबदारी दिली ते आता विद्यमान चेअरमन माननीय के पी पाटील साहेबांना सतरा अठरा वर्षाचा कारभार आजही, ज्याचा उल्लेख खासदार साहेबांनी केला की काल स्वतः खुद मुश्रीफ साहेब काल बोलले, मुरगुडमध्ये बोलले की सत्ता आल्यानंतर आम्ही पिठी साखर ती दुरुस्त करायचा प्रयत्न करतो. मला वाटतं निगवेच्या सभेमध्ये स्वतः के पी साहेब म्हणले की तोडीची अडचण आहे, आम्हाला मान्य आहे, येत्या काळामध्ये सगळे संचालक आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या दारापर्यंत पोहोचवणार, शेतीपर्यंत पोहोचवणार, हे स्वतः काल मुश्रीफ साहेबांनी मान्य केलं. मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की हे स्वतः मान्य केल्याबद्दल त्यांनी येणारी त्यांची हार पण मान्य केलेली आहे, यासाठी मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. मला एक सांगा, प्रत्येक जण येतो म्हणते आज मान्य करते की तोडीमध्ये प्रॉब्लेम आहे, तोडी तुम्हाला मिळत नाही. सतरा वर्ष हा काळ काय तोडी नीट द्यायला कमी आहे का? कमी आहे का? नाही. सतरा वर्षानंतर अजूनही तोडी या गावामध्ये पण पन्नास साठ टक्के लोकांना, आता अमर साहेब सांगत होते लोकांना तोड मिळत नाही, राजकारण मिसळत आहे. त्याच्यामुळे मी आता स्पष्ट म्हणतो की सतरा वर्षानंतर तोडचा विषय येत असेल तर कुणाला सतरा वर्ष दिले, पाच वर्ष आम्हाला द्या. जशी लोकांना अपेक्षित शाहूमध्ये तोड आहे, आपल्या बाकीच्या कारखान्यामध्ये, तशी शंभर टक्के या गावाला तोड देण्याची जबाबदारी आम्ही सगळी आपल्या समोर घेतो.
त्याचबरोबर तोड दिली नाही म्हणून लोक ऊस दुसरे घालवतात, चूक तुमची, आणि त्याच्यावर पेनल्टी लावताय तुम्ही वीस रुपये साखर देऊन. म्हणजे हे कुठला न्याय आहे? वीस रुपये साखर तुम्ही देताय आणि याचा फटका दहा रुपये जास्त दर देऊन प्रत्येक शेतकऱ्याला महिन्याला पाच किलो म्हटलं तर त्याचा फटका शेतकऱ्यांना बसायला लागला. आणि हे सगळ्यात मोठं आत्मचिंतनचं बाब आहे. आणि जेव्हा स्वतः केपी साहेब आणि मुश्रीफ साहेब म्हणतात की आम्ही साखर वीस रुपयाची पंधरा करणार, तिथंच समजून घ्या पायाखालची वाळू सरका लागली की त्यांना हे इलेक्शनच्या काळामध्ये बोलावं लागतं. आणि ही सगळ्यात महत्वाची बाब आहे. येत्या काळामध्ये जे ऊस विकास बिद्रीमध्ये इलेक्शन टू इलेक्शनच आपण चालवतो, जसं भीमा कारखान्यामध्ये आहे, जसं राजाराम कारखान्यामध्ये आहे, आमच्या कारखान्यामध्ये ऊस विकास कार्यक्रम ज्याच्यामध्ये पर एकर उत्पादन वाढीसाठी जे मार्गदर्शन द्यायला पाहिजे ते येत्या काळामध्ये या परिसरामध्ये ज्याला वंचित ठेवलेला ही घ्यायची जबाबदारी आम्ही सगळी घेत आहोत. आज आंबेडकर साहेब सगळी आम्ही तुमच्या समोर घेत आहोत. आणि त्याच्यापेक्षा महत्वाचा मुद्दा की जे बिद्री कारखान्यामध्ये जे गोड साखर विद्यानिकेतन आहे ज्याचं प्रचंड वाईट अवस्था झालेली आहे. म्हणजे आज विचार करा की या सगळ्या परिसरामध्ये जेवढे काय सभासद आहे त्या सभासदांना इच्छा आहे की आमच्या मुलांचा ऍडमिशन त्या विद्यानिकेतनमध्ये व्हायला पाहिजे. मी जेव्हा मुश्रीफ साहेब आणि केपी साहेब ही जोडी आहे का म्हणतो माहितीये का, स्वतःच्या खासगी कारखान्याला ऊस मिळावा म्हणून कागल तालुक्याला तोडी दिल्या नाही आणि केपी साहेबांनी स्वतःच्या मुधोळमधली खासगी संस्था चालवण्यासाठी त्यांनी ही स्वतःही कारखान्याची संस्था बंद अवस्थेमध्ये ठेवली. हे दुर्दैव आहे. आणि येत्या कथित प्राथमिक शिक्षण विभाग ऑलमोस्ट बंद आहे, माध्यमिक मध्ये एकच तुकडी चालू आहे. आणि येत्या काळामध्ये आज विचार करा ना, त्या सभासदांना ज्या मुलांना अनुदानीमध्ये ऍडमिशन मिळणार होतं ते आज बाहेर दहा पंधरा हजार रुपये फीस देऊन त्यांना ऍडमिशन घ्यावं लागतं. कामगार दहा शंभर दीडशे रुपये पगारावर पर डेवर आहे, त्यांना सहा हजारच्या पगाराने परवडणार कसं? येत्या काळामध्ये सत्ता आल्यानंतर आम्ही सगळी तुम्हाला शब्द देतो की सत्ता आल्यानंतर पाच वर्षानंतर परत मतदान मागायला आम्ही जेव्हा इथे येऊ तेव्हा त्या शाळेचे सगळे पट भरूनच आम्ही तुमच्या समोर येणार आणि शेतकऱ्यांना न्याय देणार. आंबेडकर साहेब आणि खासदार साहेब आपल्या भाषणात उल्लेख करतील. आपल्याला येत्या काळामध्ये या सगळ्या परिसरामध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये पैलवान आहे. कुस्तीचं मध्ये प्रचंड या गावांमध्ये एक फार मोठं वारसा आहे. आणि त्यासाठी जसं आम्ही शाहू कारखान्यामध्ये जे मानधन देतो, बिद्रीमध्ये इलेक्शन आली की कुस्ती स्पर्धा होते. खासदार साहेब, येत्या काळामध्ये आपण सगळ्यांनी आज इथे शब्द देतो की जसं एका काळी बिद्रीमध्ये स्पर्धा व्हायच्या त्या बंद झाल्या दोन हजार दहा अकरा पासून, सत्ता आल्यानंतर मॅटवरच्या कुस्त्या आपण स्पर्धा परत सुरू केलं पाहिजे आपल्या सभासदांसाठी, ही आज मी जाहीरपणे घोषणा करतो. आपण मगाशी एवाय साहेबांचं भाषण ऐकलं.
त्यांच्या वेदना ऐकल्या. जो सभासदांना त्रास झाला तो सभासदांना त्रास त्यांना फावला गेला नाही. मी त्यांचं अभिनंदन करतो की हे सगळं माननीय चंद्रकांत दादांच्या अध्यक्षतेखाली खासदार साहेब असतील, आंबेडकर साहेब असतील, अमर साहेब असतील, एवाय साहेब असतील, संजय मंडलिक साहेब असतील, आम्ही आम्ही सगळे एकत्र आलो. कशासाठी एकत्र आलो? की सतरा वर्षामध्ये ज्या आपल्या सभासदांना अन्याय झाला, तोडीमध्ये झाला, साखरेमध्ये झाला, शिक्षणामध्ये झाला, चिट्ट्यावर असणाऱ्या कामगार जे चिट्ट्यावरून चिट्ट्यावर रिटायर झाले त्यांना न्याय द्यायचा विषय असेल, यासाठी आम्ही सगळे एकत्र आलोय. एवाय साहेबांचं मनोगत आपण ऐकलं, पस्तीस चाळीस मिनिटं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की त्यांना पुढे कारखान्यामध्ये काय करायचं. आम्ही त्यांना थट्टेच सांगतो की तुमचे दाजी दीड तास बोलतात, तुम्ही चाळीस मिनिटच बोललो पाहिजे, तुमच्यात आणि त्यांच्यामध्ये तो फरक तुम्ही ठेवला पाहिजे. आणि तसा तरी तो फरक ठेवला. एवाय साहेबांच्या नेतृत्वाखाली या कारखान्यामध्ये आपल्याला सत्ता मिळवायची आणि ही सत्ता मिळवून आपल्याला सामान्य शेतकऱ्यांना न्याय द्यायचा. सत्ता आल्यानंतर मी जबाबदारीने सांगतो की जसं शाहू कारखान्यामध्ये कामकाज आहे त्या परीनेच या कारखान्यामध्ये कामकाज करायचं. मी स्वतः जबाबदारी तुम्हाला सांगतो की हे कामकाज आपण येत्या काळामध्ये बिद्रीमध्ये शंभर टक्के लागू करू. स्वर्गीय राजे साहेबांनी नेहमी या परिसरामध्ये त्यांचा संपर्क होता, हे होता, त्याप्रमाणे त्यांचा चिरंजीव म्हणून मी आज आपल्या सगळ्यांना विनंती करतोय. आता काही पै पाहुणे मतं मागायला येतील, पण सत्ता आल्यानंतर कोण येत नाही. मतपत्रिकामध्ये जिथं जिथं कपबशी आहे तिथं तिथं शिक्का मारा. आता पै पाहुणे नाते काही बघू नका, कारण ही सत्ता आम्हाला नको आहे. ही सत्ता आम्हाला आपल्यासाठी मिळवायची आहे आणि ती आपण सगळ्यांनी येत्या तीन तारखेला कपबशीला मतदान करून मिळवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि चांगल्या मताधिक्याने हे पॅनेल विजयी झालं असं घोषित करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.